पुढची बातमी आहे, राज्यभरातल्या विकासकांना एकच नियमावली लागू करून ग्राहकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी real estate regulation act राज्य सरकारनं लागू केला आणि या कायद्यानुसार बिल्डरला आपल्या गृहप्रकल्पांची नोंदणी रेराकडे करावी लागणार आहे. एकतीस जुलै ही नोंदणीची शेवटची मुदत होती आणि आता ही मुदत वाढण्याचे संकेत महारेराच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिलेत. एकतीस जुलैपर्यंत म्हणजे परवापर्यंत जी नोंदणी झाली, ज्यामध्ये नोंदणीत कोकण आणि पुणे विभागानं बाजी मारली.
राज्यातल्या गृहप्रकल्पात होणाऱ्या फसवणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारकडून महारेरा कायदा लागू करण्यात आलाय. देशभरात असा कायदा लागू करणारं maharashtra हे पहिलं राज्य ठरलं होतं. एकतीस जुलैपर्यंत अकरा हजार पेक्षा अधिक नोंदणी अर्ज महारेराकडे करण्यात आले. त्यात सर्वात आघाडीवर कोकण विभाग मुंबईसहित, तर दुसऱ्या क्रमांकावर पुणे विभाग आहे. नागपूर आणि नाशिक विभागातून मात्र या नोंदणीला अत्यल्प प्रतिसाद मिळालाय.
आपल्याला सुरुवातीला काही नवीन कायदा आला तर जरा हर्डल वाटत असतो, तो हर्डल पण क्लायंटच्या दृष्टीने, आमच्या बिल्डर्सच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे आणि हा लोक काही दिवसातच सगळ्यांना ॲक्सेप्ट करून नक्कीच ह्याच्यातनं पुढे जाऊ. पण गव्हर्नमेंटनी ह्याची डेडलाईनची जी मुदत ठेवलेली आहे ती अजून वाढवून सगळ्यांना ह्याच्यात प्रवाहात आणावं असं क्रेडाईला किंवा आम्हालाही वाटतं सगळ्या ह्याच्यामध्ये.
महारेराकडे नोंदणी केलेल्या विकासकांकडून घर खरेदी करताना ग्राहकांना मोठा आधार मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे विकासकाकडून ज्या गोष्टी ग्राहकांना घर खरेदी करताना अमेनिटीज किंवा इतर कुठल्याही प्रकारात सांगण्यात येणार असतील त्याचीही नोंद महारेराकडे करणं आवश्यक असणार आहे. अन्यथा कठोर कारवाईची तरतूद रेरामध्ये करण्यात आली आहे.
ज्यांनी प्रकल्प सुरू असताना सुद्धा नोंदणी केलेली नाही तर त्यांना रेरा कायद्याअंतर्गत त्यांना नोटीस मिळेल की आपण ही माहिती, आपला प्रकल्प चालू आहे ती नोंदणी करून आपण महारेरा अथॉरिटीला का कळवलं नाही, आणि त्या त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केली जाईल.
मुंबई आणि पुणे शहराच्या आजूबाजूला होणाऱ्या बेकायदा बांधकामांची विक्रीची नोंदणी थांबवण्याचा विचारही सरकारच्या विचाराधीन आहे. तसंच एकतीस तारखेनंतर नोंदणी करणाऱ्या विकासकांबाबत काय सकारात्मक भूमिका घ्यायची याचाही विचार सरकार दरबारी सुरू आहे. सचिन हंचाटेसह वैभव सोनवणे, ibnlokmat, Pune.